So hi hello friends, आज संडे आहे, तर मम्मी आणि भाई गेलेत मच्छी मार्केटला. तर माहिती नाही काहीतरी मच्छी आणायला गेलेत आणि आणली आहे त्यांनी, गेले होते. सो तर मच्छी आणली अशी आहे की ती नाव तर मी पहिल्यांदा ऐकले त्या मच्छीचं, आणि ती बनते पण खूप सुंदर असं मम्मी म्हणत होत्या. तर त्या म्हणाल्या करून की आपण ही रेसिपी शेअर करू, तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे. तर खूपच मच्छी बनवून बघ, खूपच छान झाली मच्छी आहे. दिसताना वेगळी वाटत होती जेव्हा ते पीसेस करायला जर एकत्र लावले होते तेव्हा. तर तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण ब्लॉग बघाल तर सुरुवातीला मी लावला आहे व्हिडिओ, तो बघाल तर त्याच्यामध्ये कळेल. तर ती मच्छी अशी दिसायला वेगळी वाटत होती पण त्याची चव खूप सुंदर आहे, अगदी आपल्या वागळ्यासारखीच लागते. पण त्या मच्छीचं नाव आहे नालवा. तर कोणी खाल्ली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, आम्ही खाल्ली आहे करून. तर ही रेसिपी कशी बनवतात तर मी ही रेसिपी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर चला तर मग कशी बनवली ती सुरुवात करूया करायला.
ही का चामडी काढू काही ना.
सातशे किती? सातशे ना?
सातशे ना.
सो हे बघा, असे बारीक तुकडे करून घेतलेत यांच्या मम्मींनी. मोठे मोठे तुकडे होते, आपण जे मगाशी बघितले होते तसे अखंड होते.
अखंड होतं तेव्हा.
त्यांना बराच वेळ गेलाय म्हणताय खूपच.
आणि बाजारात ना कोण आणतो पण मच्छीवाल्याला वेळ नव्हता ना.
तर हां, तर बराच वेळ गेलाय कापायला. तर अजून थोडं हो
हे असे पीस करून घेतले. आता याचे छोटे छोटे पीस बनवणार
तोंडाचा पण खूप वेळ गेला ना मम्मी कापायला.
सगळं.
तर अशा पद्धतीने आता बारीक फोडी करून घेतील. अजून थोडं अर्ध काम बाकी आहे, थोडं बाकी आहे, त्याच्यानंतर मग पूर्ण पुढे करेन.
हे त्याचं काळीच काढून ठेवलेलं आहे.
सो या हे मम्मीनी कलेजी म्हणतात, कलेजी आहे हे बघा.
कलेजी कलेजी त्यात मच्छीची कलेजी आहे. सगळीच खात नाही, कोणाला आवडलं तर खातात, नाही तर नाही खात.
हा, तर केवढी मोठी आहे बघितलात ना, तर मच्छीच्या हिशोबाने मोठीच आहे त्याचं काळीज म्हणा, कलेजी आपली.
कलेजी पण ते आम्ही काय सगळीच खात नाही, कोणाला आवडलं तर खातात.
हा, तर बघूया, फर्स्ट टाइम टेस्ट होणार आहे सगळ्या गोष्टीची <laughs> कशी होते ती. चला. सो मम्मीने इथे रेडी केलं आहे आपलं कापून व्यवस्थित बारीक तुकडे केलेत.
साफबीफ करून सगळं
आणि मीठ मसाला काय लावलाय मम्मी,
लाल मसाला, गरम मसाला, कोकम, हळद आणि मीठ.
आणि कोकम पण घातलंय. अच्छा, जे आपलं कॉमन वस्तू साहित्य असतं तसंच लावून घेतलंय.
आता हे मसाला लावून ठेवला. आता फोडणीला घालते कढीपत्ता, लसूण, कांदा.
हां, कोकम पण घातलंय म्हणताय तर त्याला कोकम घातलंय.
कोकम लागतो, शेवटी मच्छी आहे ना.
हां, ते इथे फोडणीला आपला कांदा, लसूण घातलाय, कढीपत्ता आणि मसाला घातलाय.
लसूण आणि मसाला. हम्म.
घाला.
हे ढवळ ग जरा.
सो परतून घेत आहे निम्म घातलं. मम्मी आधी आळून घेणार आहे ना याला, पाणी नंतर घालणार आहात ना?
हा, नंतर पण पाणी टाका. एक नालाच चांगलं कुठे पाणी करतो मी.
तर पहिला आधी तेलामध्ये आळून घेणार आहे, वाटण वगैरे काय घालणार नाही आधी आहे. तर वाटण आपलं सेम आहे ना, कांदा खोबऱ्याचंच सुकं.
हो, कांदा, खोबरा, लसूण, आलं,
हां, जे कॉमन आपलं चिकन मटनसाठी ग्रेव्हीला आपण वापरतो तेच सेम.
जे चिकन मटणाला लागतं तेच.
तर फक्त आता आधी कोकम घातलं यांनी आधी आळून घेण्यासाठी. का कोकम का घातलं मम्मी आधी आहे त्याला?
कोकम मसाला, कोकम लावावं लागतं ना, आंबट आहे, हे आहे ना ते मच्छी आहे ना.
हां, उग्रवास असेल तर निघून जाईल त्याचं, काही असेल तर, त्यासाठी आधी घालून घेतलंय.
बस जा.
तर जरा परतून घेत आहेत. सो आपलं पाणी घालून घेतलंय मम्मीनी.
नाही, वाटप लावलं आता.
वाटप घातलं का?
हो, आता पा पाणी वाटप लावलं म्हणजे वाटपातच जरासं पाणी टाकायचं, पाणी लागत नाही, पाणी सुटतं.
अच्छा, ओके.
फोडणीला घालून झाकून ठेवलं ना का पाणी त्याला सुटतं आणि बारीक गॅसवर ठेवायचं आणि मुराला काय नंतर जरा वाटप लावायचं सुकं,
हां हां हां, बरं.
सुक्या खोबऱ्याचंच लावलं आम्ही,
तर अशा पद्धतीने आपलं सेम आपल्या मटणासारखंच दिस सेम दिसतंय.
मटणासारखं. मटणासारखं
तर पाणी काही जास्त घातलं नाहीये त्यांनी आधी, खूप कमीच असं पाणी घातलंय, कारण की आळणार आहे ते परत असं.
पाणी नाही लागत, एक अर्धा प्याला पाणी लागलं. हम्म. नाही आळणार, पाणी नाही आळत, हे मटण आळत नाही.
हा नाही ना? बरं, तर आपलं चवीनुसार जसं तिखट मिठाचं प्रमाण आपापल्या पद्धतीने असतं तसं आम्ही जरा जास्त तिखट
हम्म, आपलं आपलं म्हणजे जितकं कोणाक तिखट करायचं तेवढं, पण गरम मसाला लागतो त्याला, मिरी लवंग बिवंग आपण हे घालतो ना हे सगळं.
हां, थोडा टेस्टला फरक पडतो ना.
हम्म.
हां
टेस्टला म्हणजे मटणाचंच वाटप सगळं, सगळं मटणाचंच वाटप.
हां, ते तर मी माझं थोडं काम होतं म्हणून मी तिकडे गेले होते घरी, तर इथे तोपर्यंत मम्मीने करून घेतलं. तर हे मी जसं म्हणाले तरी आमच्या बाईंच्या घरी आले मी. तर अशा प्रकारे दिसतंय छान असं.
आता मी झाकण ठेवते आणि मुरात ठेवते.
हां, तर झाकून घेते. तर पहिली वाफ काढली होती का मम्मी तुम्ही?
मग ती म्हणजे मला मसाला मसाला फोडणीला घालून मसाल्याला एक वाफ काढली, त्याला पाणी सुटलं, नंतर मी वाटप लावलं,
हां, एक वाफ. हां हां, वाटप घालून घेतलं जे आपलं होतं ते, आणि थोडंसंच पाणी घालून घेतलंय.
थोडंसं पाणी म्हणजे वाटणाचं काही ना ते.
आता हे जसं आहे तसं मस्तच दिसतंय आणि बाहेर पण सुगंध वास खूप छान येतोय एकदमच. सो मम्मी जेवायला बसल्यात. मम्मी टेस्ट करून सांगा आता कसं झालंय तुम्हीच.
छान झालंय, मस्त झालंय.
व्यवस्थित आहे. तर आम्ही तर पहिल्यांदाच करतोय, सांगते तसंच, बघू आता.
आम्ही गावी बनवतो, इथे बनवतो.
हम्म, इथे आम्ही पहिल्यांदाच केलं, त्या म्हणतात तसं गावीच करत असतो, कारण वागळं वगैरे पण मम्मी बऱ्याच वेळा गावीच केलंय आम्हाला.
हा, हॅलो हॅलो.
चला तर मग इथूनच आम्ही डे एंड करतो. सो.
सो नेहमीप्रमाणे आपली पूजा आली आहे आणि इथे जेवण तिचं रेडी केलं आहे. आम्ही सर्वच जेवायला बसलो आहे. तर पूजा आधी काय टेस्ट करते, सोलकढी की आपली मच्छीची आपली केलं आहे ते ग्रेव्ही? सोलकढी करते, तर तिची फेवरेट आहे. टेस्ट कर, कशी आहे? गोड आहे, तिखट आहे?
दोन्ही आहे.
हां, शिल्पाने शिंकला आहे तेवढ्यात. आता ग हे आपलं ग्रेव्ही टेस्ट करून सांग कशी झाली आहे मम्मींना. आज वेगळ्या माऊची बनवली आहे मच्छीची. काय मम्मी नाव त्याचं?
लालवा.
नालवा. तर आम्ही सर्व पहिल्यांदा टेस्ट करणार आहेत. तर कशी झाली आहे ग?
हम्म.
चांगली आहे?
सुंदर.
हां. तर खूपच वेळ गेलाय आणि मम्मी थकले आहेत आता.
चल, खूप वेळ थकला माझ्याविषयी तुम्ही घरातलं करतो.
तर आम्ही इथे जेवायला असं बसलोय सर्वजण. मम्मी पण बसले जेवायला. मम्मी कसं झालंय सांगा.